जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आता आज आहे 3 डिसेंबर, तर मंगळवार आहे. सकाळचे 8 वाजता आपण लॉग इन केलं होतं. 8 वाजता लॉग इन केल्यानंतर एक उबरची ट्रिप मारली, एक प्रायव्हेट मारली. म्हणजे उबरच्या कस्टमरला आपण घेऊन गेलो, शाळेत सोडलं त्यांनी मुलाला आणि त्यांनाच आपण रिटर्न घेऊन आलो. तर 120चा राऊंड झालेला आहे. तेव्हापासून ओलाच्या 2 राईड पडल्या, दोन्ही ॲक्सेप्ट झालेल्या नाही आहेत आणि उबरची तर एकच पडली, त्यानंतर काय पडली नाही. ठीक आहे, बघूया पुढं काय होतंय, कारण स्लो आहे, वातावरण पण खराब आहे बाहेरचं, तुम्हाला दाखवतो.
हाँ, ये कर लो पहले.
एकदम पावसासारखं वातावरण झालेलं आहे, बहुतेक ते सायक्लोनचा इफेक्ट असावा.
Received 81 rupees on received 168 rupees on Google Pay for Business.
तर पिकावर संपलेलं आहे मित्रांनो आणि आता आपण वाकडमध्ये आहे. तर ट्रिप चांगले चांगले पडत गेले, आपण मारत गेलो. आता हिंजवडीतून आपण वाकडला आलो, वाकडवरून आता परत डांगे चौकाच्या साईडला थांबलेलो आहे ऑलमोस्ट. तर किती झालेलं बिझनेस, 6 ट्रिप मारलेले आहेत, 500 रुपये झालेले आहेत 6 ट्रिपमध्ये. तर ह्या 10 तारखेपासून बहुतेक बंद आहे ओला उबेर, म्हणजे स्ट्राईक चालू होणार आहे आपली. तर सांभाळून म्हणजे चालवू नका थोडक्यात, 2-3 दिवस जेवढा दिवस स्ट्राईक असेल त्यावेळेस I think so, मला तर वाटते 10 तारखेपासून स्टार्ट आहे. तर जास्त माहिती घेऊन मी तुम्हाला परत एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगाल नक्कीच. आता ट्रिप घेऊन येत होतो, मला भरपूर चांगल्या चांगल्या ट्रिप पडत होत्या, पण एकही ॲक्सेप्ट झाली नाही वाकडमधून. तर बघू आता कधी ट्रिप पडतील, कधी आपण ॲक्सेप्ट करतोय. पडायला तर पाहिजे, कारण वाकड पिकावर म्हणजे पिकावर संपलंय, पण ऑलमोस्ट ट्रिप पडत राहतात 11-12 वाजेपर्यंत सकाळी. तर तुम्हाला मी एक दाखवतो आपल्या पिंपरी चिंचवड वाकडमध्ये सगळे ऑलमोस्ट आहे ना 50% तर बाहेरचं पब्लिक आहे. आता हेच बघा तुम्ही,
हाँ, ये समस्या है रे, क्या बोलने का।
हे बघा, हे इंदोर, टेस्ट ऑफ इंदोर, किती गर्दी आहे. नुसते त्या साईडचे MP UP साईडचे भरपूर लोक आहेत इकडं. हे बघा इकडं खाऊ गल्ली.
724 रुपये केलेले आहेत आपण. 10 ट्रिप मारलेत, 18 पॉईंट घेतलेले आहेत. आता 1 वाजणार आहे, आपण घरी आलोय, आता जेवण करू आणि संध्याकाळी 4 वाजता निघू. तर मित्रांनो, मला एक सांगायचं आहे, मी तुम्हाला सांगत नाही की uber मारा, ola मारा, तुम्हाला जे मारायचं आहे ते मारा. तुम्हाला परवडत आहे तर uber मारा, नाही परवडत तर नका मारू. तुम्हाला गाडी घ्यायची तर मी सांगत नाही तुम्ही गाडीच घ्या, हेच करा तेच करा, एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. 13 ट्रिप झालेल्या आहेत उबरमध्ये आपल्या आणि 13 ट्रिपमध्ये किती बिझनेस झाला आहे, 908 रुपये. तर <clears throat> मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की बंद आहे, 9-10 तारखेपासून नक्की बंद आहे ola उबर. स्ट्राईक चालू होणार आहे ola आणि उबरवर. तर बघतोय रिक्षावाला संघटना यांच्या वतीने स्ट्राईक आहे. तर किती दिवस आहे तोपर्यंत काय चालू नका. आता किती वाजलेले आहेत, 5:45 वाजलेत आणि आता आपल्या 13 ट्रिप झालेल्या आहेत, आपल्या 7 ट्रिप कंप्लीट करायच्यात. बघू आता होतात की नाही. आता आपण CNG भरलाय जस्ट किती 325 रुपयाचं, 325 रुपयाचं CNG भरलेला आहे. आणि आतापर्यंत गाडी किती किलोमीटर चालली बघूया आपली. एक साधारण 85 किलोमीटर आपण गाडी चालवलेली आहे सकाळपासून. आता इथून पुढे 7 ट्रिप मारायच्यात, जरा अवघड काम आहे पण.
अरे मैं क्या बताऊं मैं।
तर आता उबरवरून माझं एवढं मन भरलंय की पहिलं कसं मी म्हणजे आजपर्यंत का मारलं uber, की कारण उबरला ट्रिप जास्त आहे आणि आपण जर आपल्या ॲव्हरेज मारल्या ट्रिप मारल्या म्हणजे जास्त मोठ्या नाही मारल्या तर uber परवडतं. पण आता वैताग आला मला उबरचा मारून मारून मारून, आणि कसं रेट एवढा कमी आहे, मोठे ट्रिप्स मारू वाटत नाही एवढ्या रेट. 7-7 किलोमीटरला 105 आणि 106 रुपये, 7 किलोमीटरला विचार करा एवढा रेट कमी आहे. 9-9 किलोमीटरला 123 रुपये देते, त्यापेक्षा न मारलेल्या बऱ्या अशा ट्रिप आहे. तर आपण बघूया आता ola आणि rapido वर उद्यापासून कॉन्सन्ट्रेट करू. ola 10, rapido 10च्या ट्रिप 10, दोन्ही 10-10 ट्रिप मारायच्या, 20 ट्रिप मारायच्या दोघांच्या मिळून, लहान असू दे मोठ्या असू दे, आणि बिझनेस करायचा. तर उद्यापासून uber सहसा वापरणं बंद करूया आपण, म्हणजे मी करणार आहे, मी काय तुम्हाला सांगत नाही तुम्ही पण बंद करा, कारण तुम्हाला जे मारायचं तुम्ही मारा, कारण लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपण आपल्याला जे वाटेल ते करू शकतो कायद्यात राहून.
हाँ, क्या कह रहा है?
आपण आता कमेंट वाचूया जरा. कमेंट 2-3 दिवसापासून आपण व्हिडिओ बनवलेला नाही आहे, बऱ्याच जणांनी काहीतरी कमेंट केले असतील.
आता हे बघा, 1.1 किलोमीटर पिकअप आहे आणि 7.2 किलोमीटरचा ड्रॉप आहे. 7.2 आणि हे 1.1 म्हणजे 8-8.5 किलोमीटरपर्यंत ट्रिप जाणार. 116 रुपये भेटणार होत उबरला. आपण असं काम करत नाही, म्हणजे फालतूचं काम करत नाही. उगाचच जायचं तिकडे MT आणि रेट भेटणार नाही व्यवस्थित आणि MT यावं लागत असेल तर आपण चुकून पण जात नाही. तर ठीक आहे सर, हे चांगले काम असे चालू ठेवा. प्रकाश भंडारे, वाघोली. ओके सर, धन्यवाद. छान माहिती दिली, छान मार्गदर्शन केले दादा. ओके, धन्यवाद तुम्हाला पण. भाऊ मनापासून माहिती दिली. चाफेकर चौक, चला उचलू. चाफेकर चौकाची ट्रिप उचललेली आणि बाकीचे कमेंट तिकडे वाचूया चाफेकर चौकात.
हाय हाय, इतना सुकून.
तर कमेंट वाचूया परत एकदा आपण. आता आपण चाफेकर चौकात आहे आणि एक 75 रुपयाची ट्रिप आपण जस्ट सोडलेली, ड्रॉप केली कस्टमरला. मग मनापासून माहिती दिलं, धन्यवाद. ड्रायव्हिंग स्कूल कुठे आहे? ड्रायव्हिंग स्कूल सगळीकडे असतं. भाऊ मनापासून माहिती दिली, धन्यवाद, धन्यवाद. Nice video. Okay, मी नवीन तुमची व्हिडिओ. काहीतरी प्रश्न विचारा राव. पुणे सिटीमध्ये खूप ट्रिप पडतात. पुणे सिटीमध्ये या खूप ट्रिप पडतात भाऊ. पिंपरी चिंचवडला पण भरपूर पडतात, पण एखादा दिवस असतो वर खाली होत असतं. टायर कुठले चांगले आहे? टायर MRF tubeless चांगलं आहे. दादा, electric rickshaw परवडेल का? नाही परवडत rickshaw, घेऊ नका electric rickshaw.
करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा।
उबरच्या ट्रिप कमी करा. हो बा, कमीच आता नाही मारायचं जास्त उबरच्या ट्रिप. बाई, शिफ्टने rickshaw कुठे भेटेल? अरे त्याला शिफ्टने रिक्षाचं सांगितलं मी. दादा, उबेर 2 दिवस बंद ठेवलं तर फाईन लागतो का? नाही, फाईन नाही लागत, काय नाही. तर एवढ्या कमेंट आहेत आणि अजून बघूया. रिस्पॉन्डेड ओके ड्रायव्हिंग स्कूल. आपण आहोत आता चाफेकर चौकात बस स्टॉपच्या इथं, मोर्या हॉस्पिटलच्या इथं. आता इथून आपल्याला काही ट्रिप पडत नाही, आपण निघूया आपल्या एरियाकडे आणि तिकडे ट्रिप मारूया. चला तर मग, इथं टाइमपास करण्यात काही अर्थ नाही. इथं भरपूर rickshaw आहेत आणि ट्रिप कमी आहेत. ट्रिप कमी आणि भरपूर rickshaw. उबरला आपण 1161 रुपये केलेले आहेत आणि ओलाला 2 ट्रिप मारून आपण किती बिझनेस केला आहे? एक 102, एक 178, म्हणजे जवळजवळ किती झाले? 180, 180 रुपये उबरला ओलाला केलेत 180 आणि उबरला केलेत 1162.
तर CNG आपण भरला 325 रुपयाचा. प्रायव्हेट बुकिंग 150 रुपयापर्यंत झालेले आहेत आपले. आणि बघा बाकीचं किती आपल्याला उरतं इथे, 1061 रुपये, सॉरी 1161 झालेत उबरला, 180 ओलाला, 150 रुपये प्रायव्हेट बुकिंग आणि 325चा CNG. आता उरलेले आपले. तर आपण आज इन्सेंटिव्ह घेऊ शकलो असतो, पण आपल्याला आता इन्सेंटिव्हच्या नादी लागणार नाही आपण. आणि जास्तीत जास्त ola आणि rapido वर बिझनेस करूया, उबरवरची डिपेंडन्सी कमी करूया. कारण तुम्हाला सांगतो, रेट 14 आणि 15 रुपये किलोमीटर, मोठ्या ट्रिप्स मारून काय फायदा नाही, रेट कमी भेटतं आणि आपल्या धंद्यात मोठ्या ट्रिप्स मारल्या तरच धंदा कव्हर होतो लवकर. तर ठीक आहे मित्रांनो, आता चाललोय घरी मी आणि व्यवस्थित बिझनेस झालाय. आपण उद्यापासून जास्त तास देऊया आणि जास्त कमाई करू आणि बघूया उद्यापासून किती अर्निंग होतंय. ठीक आहे, 1000 रुपये प्रॉफिट पण ठीकच आहे, जास्त काय कमी पण नाही आहे आणि जास्त पण नाही आहे. ठीक आहे, चला तर मित्रांनो, मग आता उद्या भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. पर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.